Deccan सेवरामध्ये आपलं स्वागत आहे. जागतिक फार्मासिस्ट दिनानिमित्त मुदखेड ग्रामीण रुग्णालयात फळे वाटप. जागतिक फार्मासिस्ट दिनाचे औचित्य साधून मुदखेड तालुका केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनतर्फे गुरुवार 25 सप्टेंबर रोजी मुदखेड ग्रामीण रुग्णालयात फळांचे वाटप करण्यात आले. या उपक्रमातून फार्मासिस्टच्या महत्त्वपूर्ण योगदानाचा गौरव करण्यात आला व तसेच रुग्णाप्रती सामाजिक बांधिलकी जपली गेली. या कार्यक्रमाला ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संजय कदम प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तसेच असोसिएशनचे अध्यक्ष बालाजी पाटील सूर्यवंशी, युनुस भाई, अब्दुल मुफीद भाई, सुमित चित्रावार, विश्वराज राठोड, मोहम्मद जावेद, पांडुरंग हनुमंत, साई शिंदे, रमेश कदम, जुबेर भाई, मोहम्मद मकबूल, संजय हनुमंत अडकिने, कमलेश पवार, परमेश्वर पवार, मारुती शिंदे यांच्यासह इतर फार्मासिस्ट मोठ्या संख्येने सहभागी झाले. या उपक्रमामुळे रुग्णांना दिलासा मिळाला असून समाज हितासाठी कार्य करणाऱ्या फार्मासिस्टच्या सेवेला योग्य सन्मान मिळण्याचे यावेळी सर्व मान्य झाले. मुदखेडून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.